हा जेंट्स कोल्हापुरी आहे.
हो.
याचं नाव आहे कापशी.
कापशी.
कापशीमध्ये आहे. याला सोल वगैरे लावून दिलेला आहे. पायाच्या मापाने व्यवस्थित बनवून देतो.
होय, लेडीजचे कोल्हापूर चप्पल आहे. हे सगळ्या लेडीजचे आहे ना?
हे सर्व लेडीजचे पॅटर्न आहे सर्व. हे
ओके.
हे लहान मुलांचे आहेत, 180 रुपयाला आहे.
लहान मुलांचे पण मिळतात का?
हा, लहान मुलांचे मिळतात आपल्याकडे. लहान मुलांचे आपल्याकडे.
मंडळी, आपण आता बाजीराव रोडला आलेलो आहे. बाजीराव रोड तुळशीबागमध्ये मला कोल्हापुरी चप्पलकडे वाल्यांकडे जायचं असेल तर हे विश्रामबाग वाडा आहे. विश्रामबाग वाड्याच्या बरोबर समोर हे बँक ऑफ महाराष्ट्राची बिल्डिंग आहे. त्या बिल्डिंगच्या बरोबर या बोर्डाच्या खाली हे कोल्हापुरी चप्पलचे शॉप आहे. हे original kolhapuri chappal लहान मुलांचे, माणसाचे, लेडीज, जेंट्स सगळ्यांचे चप्पल इथे मिळतात. तर चला बघू आपण त्यांच्याकडे कोणते कोणते चप्पल. नमस्कार मित्रांनो, मी सुरेश चव्हाण, आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आता आपण बाजीराव रोडला आलोय. बँक ऑफ महाराष्ट्रापाशी एक आपल्याला शॉप मागायला मिळालं, चप्पलवाला, कोल्हापुरी चप्पल. ते तुम्हाला लहान मुलांपासून ते लेडीजचे, जेंट्सचे, आवाज करणारी चप्पल, हे शाहू चप्पल, हे सगळ्या प्रकारचे चप्पल इथं तुम्हाला कोल्हापुरी original kolhapuri chappal मिळतात. तुम्हाला जसं पाहिजे तसं कस्टमाइज पण करून दिले जाते. तर तुम्ही त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला डिस्प्लेला दिसत असेल आणि ॲड्रेस डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. तुम्हाला जर आपले नवीन व्हिडिओ पाहिजे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून जा. चला आपण व्हिडिओ चालू करू.
नमस्कार, मी शेखर बिसोरे. आमच्याकडं कोल्हापुरी चप्पल मिळतात, लहान लहान मिळतात, लेडीज आणि जेंट्स. सगळं आमचं घरचं काम आहे, सगळं हँडमेड आहे आणि चप्पलला वॅरंटी वगैरे असतात. तुम्हाला हवे तसं आमच्याकडनं बनवून पण मिळतात आणि क्वालिटी वगैरे चांगली मिळतात आपल्याकडे. डिझाईन वगैरे आहे, त्यामुळे डिझाईन वगैरे बघून घ्या. हा ट्रेडिशनल लुक कोल्हापुरी चप्पल गोंडेची.
ओके.
याला जर असतात आणि हा पाहिजे असेल तर बिना जरीवाले. हा चांदणी पट्टा आहे, सिंपल एकदम. आणि हा सर्व नवीन डिझाईन आहेत, हा सर्व नवीन पॅटर्न आहे.
आणि साईज मिळतात ना?
साईज सर्व मिळतात, साईजचा काही विषय नाही, तुम्हाला हवे ते साईज मिळतात. आणि तुमच्यावर काही वेगळं पॅटर्न का असेल तसे बनवून देतो आम्ही तुम्हाला, पायाच्या मापाने व्यवस्थित बनवून देतो.
होय, लेडीजचे कोल्हापूर चप्पल आहे. हे डिझाईन आहे.
आमच्याकडे भरपूर पॅटर्न आहेत. एक वेळा येऊन तुम्ही बघून जावा, तुम्हाला पॅटर्न तुम्हाला आवडणार. आणि सोल वगैरे लावून दिलेलं असते आपल्याकडे, परत सोल लावायला खर्च नाही, काही नाही, घसरत नाही, काही नाही. आणि अशी पाहिजे असं बिना पाहिजे बिना सोलची पण असते आपल्याकडे.
ओके.
ह्या चप्पला तुम्हाला सोल लावून वापरायला लागतात.
काय बिना सोलचे पण आहे.
हे काय स्टार्टिंग प्राइस?
हे तुम्हाला बिना सोलची पाहिजे असेल तर 350 रुपयाला येतात आणि सोलची पाहिजे असेल 400 पासून सुरुवात आहे.
हा. ओके ओके त्याचे डिझाईन बघा बघ किती आहे.
हा,
हे सगळ्या लेडीजचे आहे ना?
हे सर्व लेडीजचे पॅटर्न आहे सर्व. हे
ओके. आणि साईज मिळतात ना त्याचा?
साईज सर्व मिळतात.
बघा हे सगळे लेडीजचे आहे. हे सोल लावून देतात, विदाउट सोलचे पण मिळतात. ही बघा त्याची डिझाईन आहे.
हे लहान मुलांचे आहेत 180 रुपयाला आहे.
लहान मुलांचे पण मिळतात का?
हा, लहान मुलांचे मिळतात आपल्याकडे. लहान मुलांचं आपल्याकडे 1 वर्षापासून तर 10 वर्षापर्यंत लहान मुलांचं असतात.
ओके. बघा लहान मुलांचे पण मिळतात ना इथं चपली. आणि ते डिझाईन बघा इथं 180 रुपयापासून आहे. इकडून दाखवतो. मस्त आहे.
हा जेंट्स कोल्हापुरी आहे.
हो.
याचं नाव आहे कापशी.
कापशी.
कापशीमध्ये आहे. याला सोल वगैरे लावून दिलेला आहे. हा डबल बंदीचा असतोय आणि हा पाहिजे असेल तर सिंगल बारवाले आहे. हे आपण चप्पलला सोल वगैरे लावून दिलेला आहे.
हो.
त्याच्यामध्ये डिझाईन आहे सर्व. हे पॅटर्न सर्व लावलं असतं यामध्ये.
ओके.
यामध्ये जरीमध्ये असतात, बिना जरीचं असतात,
हे डिझाईन केलेली आहे त्याला.
डिझाईन केलेलं आहे. इथे पण डिझाईन सर्व लावलेले आहे सर्व इथे.
हे तुम्ही स्वतः मॅन्युफॅक्चर आहे ना?
सगळं आमचं घरचं काम आहे सर्व.
हा तुम्ही मागाशी बोलले.
आणि चामडं म्हणजे फायदा असतो आपल्या शरीराला. पायाला थंड असतोय, पायाला गरम होत नाही, पायाला घाम येत नाही, हीट कमी करतोय.
बघा हे कसे सजवलेली आहे.
हिवाळ्यात उन्हाळ्यात चप्पल वापरायचं.
हे शॉप आहे ना बँक ऑफ महाराष्ट्र विश्रामबाग वाड्याच्या समोर आहे, बाजीराव रोडला.
हो, बाजीराव रोड.
आणि 7 दिवस चालू असतं. बोल. हा
हा पाहिजे असं मोजुडी.
मोजडी
हा मोजुडी हे सँडल मध्ये असतात.
दाखवतो.
हे सँडल मध्ये आहे
आणि ती चप्पल कितीपर्यंत स्टार्टिंगला?
आणि हा पाहिजे तर बिना सँडल मध्ये आहे.
ही चप्पल कितीपर्यंत बसते?
कुठला चप्पल?
ही स्टँड
हे चप्पल आपल्याकडे आहे ना 400 पासून सुरुवात आहे.
400 पासून स्टार्टिंग आहे. ओके
400 स्टार्टिंग आहे. यात तुम्हाला सोल मध्ये मिळेल, बिना सोलची मिळेल.
चालेल, सांग
आणि ही पाहिजे तर आवाजवाले आहेत. हे चालताना आवाज करतोय, काढून दाखवतो बाहेर.
दाखवतो का?
हे आवाजवाले, आवाजवाली कापशी आहे. हे लायलांना शिवलेलं असतात.
या चप्पलचा जाडी एवढा असतोय.
पूर्ण सोल आहे. ओके. हे आवाज करणारी चप्पल आहे बघा ही. फक्त इथं गाड्यांचा आवाज असल्यामुळे थोडासा आवाज येणार नाही.
याच्यात कलर दोन आहेत. तुम्हाला अजून तुम्हाला कलर वेगळा काय पाहिजे असेल तसं आम्हाला सांगितलं कस्टमरनं, तसे आम्ही तुम्हाला कलर पॉलिश करून देतो.
दोन कलर का? हा, ओके.
आणि ही पाहिजे असलं बिना आवाजचे आहेत, बिना आवाजवाले आहेत.
बिना आवाजची. हा, किती कोल्हापुरी चप्पलचे आहे वेळ. हा.
हा बिना आवाजचे,
ओके, मस्त आहे. सोल बिल लावलेलं आहे त्याला.
हे बिना सोलचे आहेत. पहिला बघितलं सोलचे आहेत.
एक kolhapuri chappal. आणि तुम्ही असं ऑर्डर घेता का?
हो, पायाच्या मापान बनवून देतो ना आम्ही, बनवून देतो.
पायाच्या मापामधून देता का?
तुमच्यावर काय डिझाईन वगैरे असेल त्या त्या डिझाईनचा आम्ही चप्पल व्यवस्थित बनवून देतो, एकदम पायाच्या अकरेट एकदम बनवून देतो.
हा, बघा ऑर्डर ऑर्डर पण घेतात.
हो, ऑर्डर पण
स्क्रीनवरती मोबाईल नंबर आहे त्यांचा, कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता डायरेक्ट.
अजून हडे आमच्याकडे येणार आहेत.
हा,
हा, 2-3 दिवसानंतर अजून वेगळा वेगळा पॅटर्न आमच्याकडे येणार आहेत. अजून तयार चाललेला आहे माल.
ओके. प्रकार
या चप्पला सोल लावून दिलेला आहे.
हा,
परत सोल लावायचं नाही, काय नाही, घसरत नाही, काय नाही. कलर डार्क ब्राऊन आहे, ह्याच्यामध्ये तुम्हाला पिवळा मिळेल, ब्राऊन मिळेल, चॉकलेटी मिळेल.
कलर करून मिळेल आणि साईज नुसार मिळेल.
हो, मिळून जाईल साईज.
ओके.
हे चौकनी आहे, चौकनी तेरे नाम चप्पल जेंट्स.
चौकोनी. हो, शेपमध्ये पण घेतात.
हा, ह्याच्यामध्ये दोन डिझाईन आहेत. यात हा एक डिझाईन आहे, हा एक डिझाईन आहे.
हा, ओके.
कलर दोन आहेत त्यात.
हे जसं चप्पल घेईन तशी रेट वाढतात हा.
हा, हो.
आणि मोठ्यांचे वेगळे रेट आहे आणि छोट्यांचे चप्पलचे वेगळे रेट आहे.
आणि हे मोजुडी, याचं नाव आहे शाकाल.
शाकाल.
शाकाल, त्याला आपण सोल वगैरे लावून दिलेला आहे. परत सोल लावायचं नाही, काय नाही, सर्व तयार करून सर्व दिलेलं आहे.
ओके.
यातलं बिना पाहिजे बिना सोलचे पण आहेत माझ्याकडे, ते पण दाखवतो, ते पण बघा. ते पाहिजे बिना सोलवाले,
हो, शाकाल.
ते डिझाईन लावलेलं आहे सर्व इथं.
बघा इथं डिझाईन आहे. ओके. कोणाला पाहिजे असेल हे बँक ऑफ महाराष्ट्र शेजारी शॉप आहे. ओके.
हा
तर माहिती भरपूर सांगितली. तुमच्या शॉपचं नाव, म्हणजे तुमचं नाव आणि तुमचा पत्ता सांगा ना.
हा, हो सांगतो.
माझं नाव Shekhar Bisore, Bajirao road, bank of Maharashtra, विश्रामवाड्याच्या समोर कोल्हापुरी चप्पल.
आणि तुमचा मोबाईल नंबर सांगता का म्हणजे?
हो, सांगतो ना. 99 21 40 91 60.
ओके, धन्यवाद. मित्रांनो, आपल्या इथं बघा, हे बँक ऑफ महाराष्ट्र तुळशीबाग हे विश्रामबाग वाड्याच्या समोर हे शॉप आहे. ते एकदा तुम्ही शॉपला व्हिजिट करा. चला भेटूया एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.